नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे पत्ताकोबीपासून खमंग आणि खुसखुशीत वड्या. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पत्ताकोबी घेतलेली आहे मी आणि पत्ताकोबीपासून आपल्याला छान एक अशी नवीन रेसिपी बनवायची आहे. बरेचदा लहान मुलं पत्ताकोबीची भाजी खायला कंटाळा करतात, तर आता आपण काहीतरी नवीन बनवूया. आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, पत्ताकोबीचे वरचे पानं काढून घ्यायचे आहे. तर वरचे पानं आपण काढून घेऊया. ह्या आजूबाजूचे हे सर्व पानं काढून घ्यायचे आपल्याला 2-3. तर इथे 2-3 पानं मी काढून घेत आहे. एक पान काढायचं आपल्याला, जे खराब पानं आहेत का ते पानं आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर एक खराब पानसुद्धा मी काढून टाकते. तर ते इथलं पानसुद्धा मी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला एक पत्ताकोबी किसून घ्यायची आहे. तर पत्ताकोबी आपण किसून घेऊया. तर इथे पत्ताकोबी मी किसून घेत आहे किसणीवर. ह्या पद्धतीने आपल्याला बारीक किसून घ्यायची आहे. तर सर्व पत्ताकोबी मी किसून घेते आणि किसून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर आपली कोबी छान किसून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त अशी बारीक झालेली आहे. तुम्ही हवं तरी कटसुद्धा करू शकता चाकूनी, पण किसलेलं बरं राहील. आता आपल्याला एका टोपल्यामध्ये टाकून घ्यायचे. छोटं टोपलं आहे माझ्याकडे हे स्टीलचं, यामध्ये आपण हे सर्व कोबी टाकून घेऊया. तर कोबी मी टाकून घेते सर्व. आता कोबी टाकून घेतलेली आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपल्याला लागणार आहेत मिरच्या. तर इथे 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहे मी. त्यानंतर अद्रकचा तुकडा घेतलेला आहे छोटासा आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला मिक्सरमधून याची जाडसर पेस्ट करून घ्यायची. तर असे 2-2 तुकडे करून घेणार आहे मी आणि याचेसुद्धा आपल्याला तुकडे करूनच घ्यायचे आणि मग मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर याची पेस्ट करून घेते मी आता. चला तर आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, हवं तेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण केलेलं वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे जिरे पावडर घेतलेली आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे मीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण हे सर्व यामध्ये टाकून घेऊया. वाटण घालायचं आहे आपल्याला यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, दाताखाली आल्यावर छान लागतं ते. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे हिंग, चिमूटभर हिंग आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर घेतलेली आहे, याने चव छान येते, टाकूया. त्याचबरोबर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर गरम मसाला घालूया आपण. अर्धा चमच गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमच हळद घेतलेला आहे मी आणि जिरे पावडरसुद्धा अर्धा चमच घेतलेली आहे. कोथिंबीर मात्र भरपूर घेतलेली आहे, एक वाटी भरून. तर ही सुद्धा घालूया आपण आणि स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेली आहे.
तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. आता आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर यामध्ये थोडे तीळ मी बाजूला ठेवणार आहे, थोडेसे तीळ राहू देते आणि 2 चमचे तीळ आहेत ते घालायचे आपल्याला. तीळ म्हणते आपलं तांदळाचं पीठ आहे ते घालायचं आहे आणि आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. तर बेसन पीठ घालूया आपण. अंदाजेच घेतलेलं आहे बेसन पीठ, मोजून वगैरे काही घेतलेलं नाही. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ घालूया आपण चवीनुसार. परत थोडंसं घालायचं आहे आणि छान आपल्याला हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला बेसन लागेल तर आपण परत टाकणार आहोत, एकदमच आपल्याला जास्त बेसन घालायचं नाही. आणि छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे पीठ आणि पत्ताकोबी सर्व मसाले मिक्स झाले पाहिजेत. तर इथं सर्व मी हाताने मिक्स करून घेणार आहे आता. तर छान आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. पाण्याची गरज पडलेली नाही, कारण की ऑलरेडी पत्ताकोबीला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची काहीच गरज पडत नाही आपल्याला. तर परत एखादा चमचा मी यामध्ये बेसन पीठ ॲड करते, जास्तही करायचं नाही. आणि व्यवस्थित पुन्हा हे मिक्स करून घेते. तर हे पत्ताकोबीचं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. तर इथे एक ताट घेतलेलं आहे मी आणि यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे थोडंसं. तर तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर आपल्याला ब्रशने हे छान पसरून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. हाताने सुद्धा केलं तरी चालतं. आणि कढईमध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे अगोदरच. हे छान असं व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर इथे आपलं तेल लावून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली वडी कुठेही चिकटणार नाही. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला ह्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे टाकून घेऊया. ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर हे सर्व टाकून घ्यायचं आहे आपल्याला, काही शिल्लक ठेवायचं नाही आहे. बघू शकता सर्व टाकून घेतलेलं आहे मी आणि छान आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे या पद्धतीने व्यवस्थित. तर ते सर्व हे पसरून घेते मी. तर आपलं मिश्रण छान पसरून झालेलं आहे ताटामध्ये. आता वरतून आपण थोडीशी तीळ घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालतात, तर मी थोडीशी घालत आहे, जास्त न घालता थोडीशी घालायची अगदी. आपल्याकडे चौकोन ट्रे असतो त्यामध्ये केलं तरीही चालतं. चौकोन ट्रेसुद्धा आहे माझ्याकडे, पण ताटामध्ये करत आहे मी. तर बस एवढेसे तीळ पुरे आहे. आणि पाण्यालाही आपल्या इकडे छान उकळी येत आहे.
तर पाण्याला छान अशी दणदणीत उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला ठेवायचा एक भांडा. तर इथे मोठी वाटी ठेवत आहे मी. तर ही वाटी ठेवूया आपण यामध्ये, अलगद सोडायची आहे. त्यानंतर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे, ताट. तर हे ताट ठेवते मी, हळूच ठेवायचं आहे आपल्याला, चटका बसता कामा नये. तर मी ताट ठेवलेलं आहे. आता यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. तर झाकण ठेवूया आणि 20 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर 20 मिनिटांनंतर आपण बघू. तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढून चेक करणार आहोत. तर झाकण काढून घेते मी. तर झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण चाकूने चेक करून बघूया आपलं हे बॅटर रेडी झालं किंवा नाही ते. तर चाकू क्लीन निघालेला आहेच, म्हणजेच आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर आता हे ताट आपल्याला बाहेर काढून ठेवायचं आहे आणि थंड होण्याची वाट बघायची आहे. तर हे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेले आहे, बघू शकता हाताला सुद्धा काही लागत नाही आहे. तर आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर आपण वड्या पाडून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या साईजच्या तुम्ही पाडू शकता. या पद्धतीने कट करायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला वड्या पाडायच्या आहेत, गरम असताना पाडू नका. तर सर्व या पद्धतीने कट करून घेते मी. तर परत आता आपल्याला ह्या साईडने अशा करून घ्यायचे आहेत पूर्ण. सहज निघत आहेत, बघू शकता तुम्ही, अजिबात ताटाला चिटकलेले नाहीत. तर सर्व या पद्धतीनेच मी करून घेणार आहे. तर तुम्हाला काढून दाखवते मी, सहज निघत आहेत, बघू शकता. छान झालेले आहेत. आणि कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही अशासुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतात ह्या. सहज निघत आहे, ताटाला अजिबात बॅटर चिटकलेलं नाही आहे. तर या सर्व आता आपण काढून घेऊया. तर सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर मीडियम गॅसवर आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत, छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत. जेवढ्या बसेल तेवढ्या टाकायच्या आपल्याला. तिथे 4-4 5-5 टाकून घेणार आहे मी. तर वड्या आता आपण पलटी करून घेणार आहोत छान अशा. तर वड्या मी पलटी करून घेतलेल्या आहे. दोन्ही साईडने आपल्याला छान होऊ द्यायचे आहेत ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त आणि खूप सुंदर दिसत आहे. बघू शकता तुम्ही, तीळ टाकल्यामुळे आणखीनच छान दिसत आहे.
तर ह्या वड्या आपल्या छान तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. तर काढून घेते मी. बघू शकता फार सुंदर झालेले आहे आणि वाटतसुद्धा नाही पत्ता कोबीच्या वड्या आहेत म्हणून. तर आता आपण ह्या एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर परत इथे दुसऱ्या वड्या टाकून घेतलेल्या आहे मी आणि आपल्याला ह्यासुद्धा मीडियम गॅसवरच तळायच्या आहेत. तर सर्व वड्या ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे मी. तर ही दुसरी बॅच पण आपली रेडी झालेली आहे. आता आपण ह्या पण काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने आता आपण सर्व बनवून घेणार आहोत. तर इथे सर्व वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि खूप छान होतात, आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत आहेत. तुम्हाला एक तोडून दाखवते मी. तर ह्या वड्या तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.